नमस्कार मित्रांनो, तर सगळ्यांचे मेसेजेस येत होते की आता कशी आहे, ऑपरेशन वगैरे झालं का, कशी आहे चव्हाण साहेबाची तब्येत कशी आहे, तर विचारण्यासाठी thank you so much. आणि आता ते बरे आहेत, त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर ऑपरेशन झालेलं आहे सक्सेसफुली. आता दुपारी बारा एक वाजता ना ते ओपन करतील आणि चेक करून सांगतील. तर ऑपरेशन झाल्यानंतर आराम करायला पाहिजे, जो की यांनी केला नव्हता, की आराम ना म्हणजे केला होता तसं सात आठ दिवस केला होता, त्याच्यानंतर बाहेर गेले होते. पण तेच ते कशामुळं झालं काही मेळ नाही आम्हाला. दोन तीन दिवस ओके होतं, दोन तीन दिवसांनी हळूहळू असं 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 होत गेलं. म्हणजे त्यांना समजत होतं आता इतक्यातून दिसतंय, पुन्हा इतक्यातून, पुन्हा असं दिसत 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 नव्हतं, दि नाही दिसत गेलं. कारण त्यांना पहिलं पण ते एक्सपिरियन्स झालेले नऊ महिन्यापूर्वी, जेव्हा त्यांचा पहिल्यांदा डोळ्याचा प्रॉब्लेम झाला होता, ते रेटिना डिटॅचमेंट झालं होतं त्यावेळेस. आता परत त्यांचं काल खूप तीन तास ऑपरेशन चाललं. एकला गेले होते ते मध्ये, एकला हां एकला गेले होते, पण ते म्हणले तिथे गेल्यानंतर ओटीमध्ये पंधरा वीस मिनिटांनी झाला असेल सुरू. तर म्हणजे दीड दीड ते पार काय दीड अडीच साडेतीनला का काहीतरी आले होते ते, साडेतीन पावणे चार असेच काहीतरी आले होते वापस. तर मला माझं काही म्हणजे मी येणार थांबणार होते रात्रीपर्यंत, रात्री सात आठ वाजेपर्यंत. नंतर सासूबाईला बोलवणार होते इथं आणि त्याच्यानंतर मी जाणार होते गावाकडं. म्हणून हातरायचं पांघरायचं वगैरे मी फक्त दोघांपुरतं आणलं होतं, चव्हाण साहेब आणि सासूबाई या दोघांपुरतं. माझं काहीच आणलेलं नव्हतं, शिवांशचे काहीच कपडे वगैरे आणले नव्हते, कारण मला जायचं होतं शिवांशसाठी तिकडं. शिवांश बसमध्ये या शिवांश मम्मी बेजारी होती खूप शिवांशची, म्हणून जागा नसते बसमध्ये, सो मीच जाणार होते तिकडं. पण ऑपरेशनवरून आल्यानंतर खूप वेळ चालला आणि ते म्हणले मला असं वाटायले, पहिल्यांदा खूप जास्त त्रास झाला होता त्यांना, उलट्या आणि डोकं ते खूप दुखत होतं. तर ते म्हणले की तू जाऊ नको म्हणून थांब, त्यांनाच बोलून घे. मग ऑन the spot त्यांना बोलून घेतलं. शिवांशचे थोडे कपडे आणले, पॅन्ट पॅन्टचीच गरज लागते, पॅन्ट आणले आणि हातरायला पांघरायला वगैरे सांगितलं थोडं. इथं रूममध्ये एवढी काही थंडी पण नाही वाजत. मग सासूबाईंनी पांघरायचं वगैरे आणलं. मम्मी, शिवांश आणि सासूबाई काल साडेपाच सहाला आले होते. तर आज सकाळी सकाळी गेले ते उठून, कारण आज भोगी वाण ते करायचा, तर उद्या संक्रांत आहे, तर आज होईल आम्हाला सुट्टी बारा एकपर्यंत. तर आज मी जाणार आहे, म्हणजे आम्ही दोघंही जाणार आहे. शिवांशला थांब थांब म्हणलं, पण तो काही राहिला नाही, आता तो गेला आहे मम्मीसोबत. तर खूप त्रास देतो तो, तर कंटिन्यू त्याला सांभाळावं लागतं. माझ्या भावाच्या मुलीला कंटिन्यू तिच्या मागच असतो तो. तर बघू आता काय होते काय नाही. ते गेले ते सकाळीच जवळजवळ गेले असतील किंवा पोहोचले पण असतील.
साडेसहालाच इथून निघले होते, म्हणजे उठल्या होत्या सहाला, साडेसहापर्यंत गेल्या असतील बस स्टँडमध्ये जायला चलत चलत पंधरा वीस मिनिट. तर अशा प्रकारे झाले ऑपरेशन. आता मी यांना काही घराच्या बाहेर निघू देणार नाही, कारण वीस दिवस तरी आराम पाहिजेच. त्या बांधकामामुळं थोडा आराम नाही झाला, बाकी आणखी खूप सारे प्रॉब्लेम झाले बांधकामावर, तर त्याच्यामुळं काही आराम नाही झाला. आणि आणखीनही ते प्रॉब्लेम खूप सारे आहेत तिथं. बांधकाम पुढं हे गेल्याशिवाय काही ढकलू शकत नाही, कारण पाण्याचं अरेंजमेंट करायचं आहे आम्हाला, कारण आमच्या बोरचं गेले पूर्ण पाणी, तर पाणीच नाही आहे तर कसं बांधकाम करणार. आणि पावसाळ्याच्या अगोदर तर कंप्लीट करायचं आहे, पण आता पंधरा वीस दिवस गॅप राहणारच आहे. आणि पाणी आता कोणाकडून घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे, नळ्याने घ्यायचं आहे, तिथं कुठं स्टोअर करायचं आहे, एका टाकीने थोडी बसवणार आहे, परत भिंती मोठाल्या झाल्या तर भिंतीवर पाणी मारायला लागते, अशा प्रकारचं प्रॉब्लेम आहे, खूप हेडॅक आहे. तर ते असो, ते चालतच राहील. पण यांना आता मी दहा दिवस, दहा पंधरा दिवस तरी मी आज विचारणार आहे सरला किती दिवसानंतर बाहेर निघायचं आहे. आणि आता तीन तीन दिवसाला तर चेकअपला यावंच लागणार आहे, त्यामुळे फोर व्हीलरमध्ये येता येईल, म्हणजे आदळे वारं वगैरे नाही लागत. किंवा मग गाडीवर फर्स्ट टाईम जेव्हा चेकअपला येतो ना, तर दोन तीन दिवसांनीच बोलवतात, त्यामुळे फोर व्हीलरमध्येच यावं लागेल. आणि जेव्हा नेक्स्ट टाईम तेव्हा पण फोर व्हीलरमध्ये, त्याच्यानंतर मग टू व्हीलरवरच, कारण एका टाईमला फोर व्हीलरला नाही म्हणलं तरी पण पंधराशे रुपये लागतात <laughs> जायला यायला. आणि जर ड्रायव्ह ड्रायव्हिंगला कोणीतरी असले, मागं पूर्ण हे पॅक करून बसले तरी चालते. तर बघू, मी सरला विचारते आज की किती वेळानंतर, किती दिवसानंतर त्यांना नॉर्मली बाहेर पडता येईल, आणि त्याच्यानंतर पहिली पहिली नॉर्मल लाईफ किती दिवसानंतर हे करता येईल. आणि त्याच्यानुसार मी त्यांना ते ते जरी काय म्हणते त्याला, <laughs> मी दरवाजाला असं लॉक लावून ठेवणार आहे, मधून कुंडी नसते वाटतं, तिथं उभा राहणार आहे. पण त्यांना काही घराच्या बाहेर जाऊ देणार नाही, कारण ते ते थोड्या ह्याच्यामुळं हे नंतर एवढे हे प्रॉब्लेम्स होतात जे की खूप जास्त बेजारी होते. कालपासून सगळ्यांचीच बेजारी आहे, लेकराची, माझी आणि स्वतः यांची. ऑपरेशन काही सोपं आहे का? इथं खपा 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 गुपशीत आहेत इंजेक्शन, तर हे अशा प्रकारचा त्रास असते. आणि मोबाईल ठेवून द्या आता. बाय.